बदलापूर येथील बालिकेवर अत्याचार प्रकरणी मिरजेत शिवसेना उभाटा वतीने महाराणा प्रताप चौकात सरकार विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली यावेळी आरोपीच्या पुतळ्याला जोडो मारून प्रतिकात्मक फाशी देण्यात आली शिवसेना मिरज शहराच्या वतीने यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली तसेच आरोपींना त्वरित फाशी देण्याची मागणी यावेळी करण्यात आली यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते जो बदलापूरमध्ये विषय झालेला आहे त्याला राजकारण करण्याचं काम या भाजप सरकारनं केलेलं आहे कारण सतरा तारखेला गुन्हा दाखल करण्यासाठी गेलेल्या असताना पण ते कोणीतरी भाजपच्या सरकारनं ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याचाच एक उद्रेक म्हणून काल बदलापूरमध्ये जनता रस्त्यावर उतरली आणि या सरकारचा निषेध केला आणि होणाऱ्या अत्याचाराविरोधात मोठं आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाच्या विरोधात ज्या पोलीस असू दे पोलीस प्रशासनानं जे लाठीचार्ज केला त्यांनी न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरलो त्या महिला महिला भगिनीच्यावर लाठीचार्ज केलं ला सर्वप्रथम त्याचा शिवसेनेच्या जा वतीनं जाहीर निषेध करतो कारण सर्वांना आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्या न्याय मार्गाने जर हे लोक जर न्याय मागत असतील आणि त्यांच्यावर जर लाठीचार्ज करून जर अन्याय करत असेल तर शिवसेना कधी पण गप्प बसणार नाही असंच जर कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या भाजप सरकारला शिवसेना धडा शिकवल्याशिवाय आणि जनतेच्या मनामध्ये जी बहिणीचं मना प्रेम करणारे या भाजप सरकारनं शिंदे सरकारनं जे हे कृत्य केलेलं आहे ते येणाऱ्या काळामध्ये हे परिणाम भोगावे लागतील एवढंच या ठिकाणी सांगतो मिरजेमध्ये त्या निष्पाप मुलीवर जो बलात्कार अत्याचार झाला त्याच्या विरोधात आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध म्हणून त्याला जोडे मारून महाराणा प्रताप जगो मध्ये त्यांना फाशी देण्याचं आज आम्ही हे केलेलं आहे आज आम्ही जो बदलापूर प्रकार झाला त्याच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आम्ही आंदोलन करत हो। आहोत अहो तुम्ही एकीकडे आम्हाला लाडकी बहीण म्हणून पंधरा हजार रुपये पंधराशे रुपये महिना देत आहे ते पंधराशे रुपये घेऊन तर आमच्या मुली आमच्या घरातल्या ज्या माता भगिनी आहेत त्याच सुरक्षित मधल्या एका तरी नेत्याला वाटलं का वा नहीं नहीं हो। की बदलापूरमध्ये आपण पोहोचून तिकडे काय परिस्थिती आहे काय आहे ते बघावं म्हणून कुठे गेलात तुम्ही काय करायचं काय नको नाही आहोत आम्हाला आता न्याय हवा भर तुम्ही जोपर्यंत फाशीची शिक्षा देत नाही तोपर्यंत आम्ही गप्पा बसणार नाही कारण जे अन्याय करतात अत्याचार करतात त्यांना माहिती आहे की हे नाकार सरकार आपल्याला जेलमध्ये पोचणार आहे दोन वेळ खायला मिळणार आहे झाडेजुडे होणार आहे आणि सुखरूपणे बाहेर येणार रे। आहे त्यामुळे हे अन्याय अत्याचार असेच वाढत राहणार आहे जोपर्यंत त्या नराधमांना आमच्या ताब्यात देत नाही महिलांच्या ताब्यात देत नाही आम्ही त्यांना तुडवत नाही भर चौकात त्यांचे कपडे उतरवून त्यांना अधिक फाशी देत नाहीये तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही जोपर्यंत त्याला फाशी दिली जाणार नाही तोपर्यंत ह्याचा निषेध निषेध आणि निषेध